भिवंडीलोकसभा मतदारसंघामध्ये प्रमुख जे तीन उमेदवार आहेत ते तिन्ही उमेदवार हे कोट्याधीश आहेत. त्यांनी जी प्रॉपर्टी प्रतिज्ञापत्रामध्ये दाखवलेली आहे ती जर सगळी बघितली तर अक्षरशः डोळे चक्रावून जातात अशी परिस्थिती आहे. माझ्या हातामध्ये आता आहे कपिल पाटील यांचं प्रतिज्ञापत्र. त्यांनी आपली जी प्रॉपर्टी दाखवलेली आहे ती 31 कोटी रुपयांची दाखवलेली आहे आणि पत्नीची प्रॉपर्टी आहे ती आहे 8 कोटींची. म्हणजे साधारणतः 39 कोटींची त्यांची प्रॉपर्टी त्यांनी आपल्या प्रतिज्ञापत्रामध्ये दाखवलेली आहे. भिवंडीलोकसभा मतदारसंघामधून ते 2 वेळा निवडून आलेले आहेत आणि आत्ता पुन्हा ते निवडणुकीला उभे आहेत. त्यांनी आपल्या निवडणूक अर्जामध्ये रोख रक्कम त्यांच्याकडे किती आहे तर ती आहे 1,00,400 रुपये. पत्नीकडे 3,70,000 रुपये ही कॅश आहे. त्यांची जी जंगम मालमत्ता आहे ती 7 कोटी 32 लाखाची आहे आणि पत्नीची 1 कोटी 41 लाखांची आहे. स्थावर मालमत्ता त्यांची जी आहे ती 2 कोटी 1 लाख आणि पत्नीची आहे 1 कोटी 46 लाख. वारसा हक्काने जे काही त्यांच्याकडे आलंय त्याची किंमत एकूण आहे 22 कोटी 66 लाख आणि पत्नीकडे वारसा हक्काने 5 कोटी 61 लाखांची प्रॉपर्टी आलेली आहे. म्हणजे दोघांची मिळून एकूण 39 कोटींची प्रॉपर्टी आहे. कपिल पाटील यांच्या वडपे, अंजूर दिवे, सिंधुदुर्ग इथे बिनशेती आहे आणि बऱ्याच ठिकाणी त्यांच्या जमिनी आहेत. पत्नीवर एकूण 29 लाखांचं कर्ज आहे आणि त्यांच्या पत्नीच्याही दिवे, अंजूर, वडपा इथे जमिनी आहेत, तर लोणावळा येथे बंगलो आहे. कपिल पाटील यांची सिंधुदुर्गमध्ये बिनशेती येणे जमीन आहे. त्यांचा ठाण्या इथे एक फ्लॅट आहे. त्यांच्याकडे BMW, Lexus, Mahindra jeep अशा गाड्या आहेत. पत्नीकडे ही 2 इनोवा, डंपर, JCB अशी वाहनं आहेत. कपिल पाटील यांचं शिक्षण जे लगतचे 2 उमेदवार आहेत बाळामामा म्हात्रे आणि निलेश सांबरे यांच्यापेक्षा जास्त झालेले, ते BA झालेले आहेत, म्हणजे त्यांचं ते पदवीधर आहेत. बाळामामा म्हात्रे हे 12वी पास झालेले आहेत, तर निलेश सांबरे यांचं शिक्षण ही 12वीपर्यंत झालेलं आहे असं त्यांनी प्रतिज्ञापत्रामध्ये जाहीर केलेलं आहे. आणि दोन्ही उमेदवारांपेक्षा कपिल पाटील यांचं शिक्षण हे जास्त आहे. कपिल पाटील यांच्यावर कुठल्याही प्रकारचा गुन्हा दाखल नाही, म्हणजे जसं बाळामामा म्हात्रे यांच्यावरही कुठल्याही प्रकारचा गुन्हा दाखल नाही, तसं कपिल पाटील यांनीही आपल्या प्रतिज्ञापत्रामध्ये दाखवलंय की त्यांच्यावर कुठल्याही प्रकारचा गुन्हा दाखल झालेला नाही आणि त्यांची प्रॉपर्टी जी आहे ती एकूण 31 कोटींची आणि पत्नीची प्रॉपर्टी आहे 8 कोटींची. त्यांचा एक मुलगा एक मुलगी त्यांना आहे, मात्र त्यांची प्रॉपर्टी काही शो केलेली नाही, कदाचित त्यांना ते दोन्ही विभक्त दाखवलेले असतील. आणि त्याचबरोबर कुटुंबाची जी मालमत्ता आहे तीही याच्यामध्ये शो करता येत नाहीये.
ती दाखवली जात नाहीये. फक्त कपिल पाटील आणि त्यांची पत्नी यांचीच ही प्रॉपर्टी एकूण 39 कोटींची आहे.